बुद्धगया येथील बौद्ध धर्मियांचे बुद्धविहार मुक्त करण्यासाठी बडव्यापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन 10 तारीख ते 17 तारखेपर्यंत आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा भाग म्हणून आज 15 तारखेला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्या विभागातील किंवा त्या स्टेटमधील चार बुद्धगयाच्या स्टेटमधील बिहारमध्ये जो कायदा तयार झालेला आहे जुना 1949मध्ये, तो रद्द करून, सर्व रद्द करून बौद्धांच्या ताब्यामध्ये बुद्धविहार देण्यात यावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन झालेलं आहे. आम्ही करत आहोत आणि सर्व बौद्धवासी पुन्हा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. संपूर्ण बुद्धविहार आपल्या ताब्यामध्ये येण्यापर्यंत हे आंदोलन सातत्यानं चालू राहील.